Dhairyasheel भैया, या सगळ्या लोकांना असं वाटायचं की शरद पवार साहेबांचं राजकारण आमच्यामुळे आहे. आणि हे सगळं बघून मला एक गोष्ट आठवली. एक गाढव असतंय, त्या गाढवावर ऋषी बसून फिरायचे आणि ऋषी बसून गाढवावर फिरायचे म्हणून गावातली लोक रांगोळ्या काढायचे, गाढवाच्या पायावर पाणी वतायचे. त्या गाढवाला माहित नव्हतं की हे सगळं ऋषीच्या स्वागतासाठी चाललंय. पण कालांतराने त्या ऋषीला असं गर्व व्हायला लागला आणि त्याला असं वाटायला लागलं की हे जे स्वागत होतंय, लोक जे माझ्या पायावर पाणी घालतायत, रांगोळ्या घालतायत, हे सगळं हे माझ्या स्वागतासाठी होतंय. पण एक दिवस मग गाढव ऋषीला सोडून एकटाच गावाकडे फिरायला निघातो आणि ज्या वेळेला ऋषी गाढवाला सोडून एकटा जातो त्यावेळेला गाढवाच्या लक्षात येतं की ऋषी आपल्या डोक्यावर आपल्यावर बसलेले नसले तर गावात त्या गाढवाला कुत्रं देखील विचारत नाही आणि मग त्या गाढवाला उकंड्यावर जावं लागतं. तसं काही राजकीय गाढवांचं झालं. शरद पवार साहेब सोडल्यावर त्यांची काय लायकी आहे, काय पात्रता आहे, ही महाराष्ट्राच्या जनतेने त्यांना दाखवून दिली.